नमस्कार. कांद्याचे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. ताजे मार्केटचे बाजारभाव बघूयात. सातारामध्ये सरासरी 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सरासरी 1400 तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 8000 क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर चंद्रपूर गंजोडमध्ये सरासरी 1750 तर जास्तीत जास्त 2000 रुपये मार्केट या ठिकाणी चंद्रपूर गंजोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 430 क्विंटलची आवक जवळपास चंद्रपूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात आवकमध्ये सुद्धा या ठिकाणी घसरण पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 750 तर जास्तीत जास्त 1300 रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. 2314 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर अकोलामध्ये सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट या ठिकाणी अकोलामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 157 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. जालनामध्ये सरासरी 700 तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट जालनामध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.